अ, जय आदिवासी, जय शबरी माता, जय एकलव्य. आज आम्ही सिन्नर तालुक्यातील अ, चोंडी गावामध्ये येऊन शबरी माता सहकारी योजनेचे फॉर्म भरत आहोत आणि त्या पद्धतीने आम्ही इथं फॉर्म भरलेले आहे, त्याची माहिती भरली आहे आणि कार्यकर्त्यांना ते फॉर्म कसा भरायचा, काय दिले, सगळी माहिती दिली आहे. त्या पद्धतीने आपल्या आज संध्याकाळपर्यंत सगळे अ, सभासद अ, जमा करून ते आपल्याला डाटा देणार आहे एक तारखेच्या आत. तर सर्व आदिवासी बांधवांना, कार्यकर्त्यांना विनंती का तुम्ही प प्रत्येकाचे इथे जाऊन हे सर्वे करायचे, लवकरात लवकर आप अ, जमा करायचे, म्हणजे आपल्याला पुढील योजनेचा कसा लाभ दिला जा जाईल आणि तो निधी उपलब्ध होऊन त्या त्यांच्यापर्यंत पोहोचेल असा. तर आपले अ, सिन्नर तालुका सचिव म्हणून आहे, ते सर्व आता इथले अ, सिन्नर तालुक्याचे जेवढे काय असतील त्यांचे यांच्याशी संपर्क करायचा नवनाथ माळी यांना. तर आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी तिची नोंद घ्यायची. जय शबरी माता, जय एकलव्य. हं. हे फोटो काढून टाकायला ग्रुपवर फॉर्म भरल्याचा तुमचा आहे ना? हं, तुमचं पुढे. हं, काढा.